नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
कोल्हापूर आवक आली 4615 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती. अकोला आवक आली 580 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती. चंद्रपूर गंजवड आवक आली आहे 207 क्विंटल, किमान दर 2100 रुपये, कमाल दर 2700 रुपये, सर्वसाधारण दर 2400 रुपये. पुढील बाजार समिती. मुंबई आवक आली 12,427 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 2300 रुपये, सर्वसाधारण दर 1550 रुपये. पुढील बाजार समिती. खेड चाकण आवक आली 150 क्विंटल, किमान दर 1200 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये.